संपलं यंदा.
माझ्या स्वतःच्या शेतामध्ये 2 एकर मध्ये पराठी आहे, पण आज फक्त दोन, तीन, चार बोंड शिल्लक आहे, ते पण वरचे. पूर्ण पराठी
तारीख 10 डिसेंबर आहे.
10 डिसेंबर आहे, 10 डिसेंबर 2024. आज आम्ही इथं आलो अंबोड्याला आणि कापूस नाही का मी माझ्या मित्र, शेतकरी मित्रांनी सगळ्यांनी बघितलेला आहे, त्यांनी समाधानी आहे. आता त्यांना असा विश्वास बसलेला आहे का बंटी जे मानकापूरमध्ये गुढियातूर मंडलमध्ये जे करत आहे ते पागलपंती नाही आहे, एक नवीन सुरुवातच आहे, तर ते आपणही पुढच्या वर्षीपासून करू असा त्यांना विश्वास भेटलेला आहे. याचा तर समाधान आहे.
तेलंगणा टू महाराष्ट्र बघायला.
बघायला. हा बरं, धन्यवाद, धन्यवाद सतीश भाऊ.
हा. महाराष्ट्र टू तेलंगणा न्यायचं बघायला.
Very good. हाँ हाँ जी.
बंटी भाऊच्या शेतामध्ये.
बिल्कुल, बिल्कुल नहीं होत.
आप समाधान है ना?
बिल्कुल, हाँ, समाधान है.
नहीं, क्या है बोले तो सब बोलते थे कि भाई इन्होंने लगाया, लकड़ी भी लगाया, पूरे तेलंगाना में जहाँ पे कोई लकड़ी लगा के नहीं है कपास को, तू क्या बोले कपास को क्या टमाटर को लकड़ियां लगा रहे क्या करके मेरे को बोल रहे थे. मैं बोला कोई नहीं, एक बार लगाने के बाद आप देखो. तर सगळ्यांचे कापस नाही का खाली पडलेले आहे, कोणाचे तर खतमही झालेले आहे समजा आता वेचून वगैरे. पण आपल्याकडे आताही उभा आहे, एवढा नाही पण 7 फीट पर्यंत आहे आणि त्यालाही नाही का 100च्या जवळपास बोंड लागलेले आहे. फक्त आता बघूया ते फुटते का नाही बा म्हणून, कारण माझी जमीन थोडी काळी जमीन आहे. तरी आपले मित्रमंडळी चांगले समाधानी आहे, बरं झाले. पुढच्या वर्षीपासून आता सुरुवात करल.
आम्ही काय विचार केला म्हणजे बंटी भाऊ 200 ते 250 बोंड आम्हाला सांगायले.
सर. हो हो
आम्ही तर 47 वर्ष झाले पुरं तेलंगणा फिरले, मेजर काटन एरिया फिरले, कुठं तर बघाय नाही, आम्हाला विश्वास झाला नाही.
फिरले, बघाय नाही.
त्याच्यासाठी आम्ही बंटी भाऊला घेऊन इथं आलो.
पहा बरं.
इथं आल्याच्या नंतर आम्हाला बिलकुल 100% भरोसा आला.
धन्यवाद सतीश भाऊ, तुम्ही आल्याबद्दल. पहा, मनात खूप सारे डाऊट राहतात, पण प्रत्येक माणूस नाही का तो डाऊट नाही का बाहेर काढत नाही, पण जेव्हा बघते आणि बघल्यावर नाही का बिलकुल पारणं फिटते म्हणते नाही का तशा.